झुकेगा नाही झुकेगा नाही म्हणत स्वतःमधील मराठी पण झुकवलं, काढून मराठी चित्रपटांची पाटी पडद्यावरती तस्करीचं थेरं दाखवलं. पुन्हा शंभूराजांची अजरामर गाथा लाल चंदनाच्या ढिगाड लपवली, महापराक्रमी इतिहासास वगळून चित्रपटगृहात खुनी चित्रे नाचवली. चूक कुणाची अन अपराधी कोण यावरती विचार थोडा व्हायला हवा. जागा करुणी मराठी रसिक मनात आपला इतिहासही पाहायला हवा. अर्थातच मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये परमपराक्रमी परमप्रतापी छत्रपती संभाजीराजे यांचा पिक्चर, त्यांची इतिहासाची गाथा उलगडवणारा पिक्चर धर्मरक्षक संभाजी, आणि त्यानंतर त्या पाठीमागून आलेला पिक्चर म्हणजे पुष्पा 2. आणि पुष्पा 2 ची मार्केटमध्ये एंट्री झाल्यानंतर धर्मरक्षक संभाजीला स्क्रीनवरती जागा सुद्धा मिळू नये, तीही या महाराष्ट्रामध्ये मराठी मातीमध्ये. अशी वाईट अवस्था आज या पिक्चरची झाली. परंतु ही कुणामुळे कशामुळे झाली तेच नेमकं आपल्याला समजून घ्यायचं या व्हिडिओतून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. मित्रांनो, खरं तर 11व्या शतकापासून आपल्यावरती आक्रमणं सुरू झाली आणि नंतरच्या काळामध्ये आपला देश मुस्लिम शासकांच्या तावडीमध्ये सापडला आणि त्यानंतर कित्येक वर्ष आपले गुलामीमध्ये गेले. त्यानंतर स्वातंत्र्याचा एक सूर्य उगवला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, आणि पहिल्यांदा स्वराज्य उभं राहिलं. हे स्वराज्य उभं करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जेवढे कष्ट घेतले त्याहून कितीतरी मोठ्या पटीनं बलिदान देणारे होते छत्रपती संभाजी महाराज. 1689 मध्ये खरं तर छत्रपती संभाजी राजांचा मृत्यू झाला. 1680 मध्ये शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्य छत्रपती संभाजी राजांच्या ताब्यात आलं, तेही मोठ्या संघर्षातून. आणि पुढील 9 वर्ष पोर्तुगीज, फ्रेंच, इंग्रज, आदिलशाह, निजामशाह आणि मुघल या सगळ्यांना एकाच वेळेला नामोहरम केलं त्या छत्रपती संभाजी महाराजांनी. आणि याच छत्रपती संभाजी महाराजांचा पिक्चर या महाराष्ट्रामध्ये आला आणि त्या पाठून आला पुष्पा 2. खरं तर एक हा खराखुरा हिरो आहे, आपल्या फक्त राज्यापुरता नाही, मराठी माणसापुरता नाही, तर अवघ्या देशाचा किंवा या पृथ्वी तलावरती जेवढे काही राजे झाले त्यातील सगळ्यात मोठा संघर्ष करून सगळ्यात मोठा योद्धा बनलेला, कधीही पराजयी न झालेला योद्धा हा खरा हिरो की कुठेतरी लाकडाची तस्करी करून श्रीमंत बनलेला खरा हिरो, हे खरं तर ठरवण्याची वेळ आलेली आहे. बदलणारे या संस्कृतीचं हे खरं चित्रण आहे का, असं आता भीती वाटायला लागलेली आहे. आपण आपल्या मुलांना आपण आपल्या संस्कृतीमध्ये नेमकं रुजवायचंय काय आपल्याला? चंदनाची तस्करी करून बनलेला हिरो हा आपला समाजातला हिरो असावा की खरोखरच्या अस्तित्वामध्ये, खरोखरच्या इतिहासामध्ये लढलेला आपला हिरो असायला हवा?
खरं तर पुष्पा 2 मध्ये जर आपण मारधाडीच्या जर आपण क्लिप्स जर बघितल्या तर तुमच्या लक्षात येतं की अत्यंत अवास्तव चित्रण, अत्यंत अवास्तव चित्रण, आणि तरी सुद्धा ते प्रेक्षकांच्या गळ्यामध्ये उतरतंय. का तर मॉडिफाईड जमाना आलेला आहे, नवीन पिढी आलेली आहे आणि या पिढीला हे अवास्तव चित्रण जास्त चांगलं वाटतं खरोखरचं वास्तव चित्रण बघण्यापेक्षा. आपल्या आजूबाजूला असणारे हजारोंच्या सैनिक, हजारोंचे आपल्या विरोधात असणारे आपले दुश्मन आणि त्यांच्या विरुद्ध काही मुठभर मावळे घेऊन लढणारे छत्रपती संभाजीराजे. खरं तर त्या काळामध्ये व्हिडिओ, फोटो वगैरे असले प्रकार नव्हते, नाहीतर युद्धांचे व्हिडिओ जर झाले असते तर आत्ताचा पुष्पा आणि तुमचा अजून कोणता KGF आणि ॲनिमल हे सगळे फिके पडले असते. इतकं मोठं पराक्रम हा खराखुरा असताना आपल्याला त्याबद्दल प्रेम नाहीये. आपल्याला एक कुठली तरी बनवलेली स्टोरी आणि त्यामध्ये अवास्तव केलेलं चित्रीकरण आपल्याला प्रिय वाटतंय. त्यामुळे खरं तर महाराष्ट्रामध्ये मराठी मातीमध्ये छत्रपती संभाजीराजांचा पिक्चर हा आपण बघायला हवा. पुष्पा 2 आपण मनोरंजन म्हणून बघायला हवा, त्याबद्दल हरकत नाहीये. पुष्पा 2 पिक्चर बघू नये हे आमचं म्हणणं नाहीये, परंतु त्यासोबत जो खरा हिरो आहे त्याला आपण फॉलो करायला पाहिजे. उद्या तुम्ही तुमच्या मुलांना काय संस्कार देणार आहात की कुऱ्हाड हातात घेऊन पहिले चंदन तोडायला जा, नंतर त्या सिंडिकेटचा मालक बन, कुठेतरी मारझोड करायची, कायदे तोडायचे, निसर्ग संपवायचा आणि मग तुम्ही हिरो बनायचंय. हिरो बनवायचंय कशाला? जुने पिक्चर जे असायचे त्यामध्ये जर आपण बघितलं तर हिरो चांगली कामं करणारे असायचे. आत्ताच्या पिढीतले तुम्ही ॲनिमल पिक्चर बघा, KGF बघा, पुष्पा आणि त्याच्या मागून आलेला हा पुष्पा 2 बघा, याच्यात हिरो आहे तरी कोण? मुलं कोणाला फॉलो करण्याचा प्रयत्न करताय? तर स्मगलर्सला फॉलो करण्याचा प्रयत्न करताय, अत्यंत घाणेरड्या पद्धतीने खून करणाऱ्यांना फॉलो करण्याचा प्रयत्न होतोय. आणि जे लोक चांगले आहेत ते विलन दाखवले जातात आणि हे स्मगलर मात्र मोठे हिरो दाखवले जातात. आणि जर उद्या तुमच्या मुलांनीही हे संस्कार जर घेतले तर मात्र उद्या तुमची मुलं जर अशीच जर हिरो जर बनायला गेली, स्मगलिंगवाली हिरो, खून करणारे हिरो, तर तुम्हाला हे आवडेल का? मनोरंजन म्हणून बघणं वेगळं, परंतु एक गोष्ट आपण नीट समजून घेतली पाहिजे. कदाचित आमचा व्हिडिओ बघितल्यावर कित्येक लोक म्हणतील मनोरंजनाला मनोरंजन म्हणून घेतलं पाहिजे, पण असं नाहीये.
हा पिक्चर बघून तुम्ही बाहेर येत असताना तुमच्या लक्षात येईल, कमीत कमी 50% तरुणांचा आपोआपच एक हात असा वर गेलेला असतो. म्हणजे आपल्याला कॉपी करण्याची सवय आहे. कुठेतरी आपल्या खोल मनावरती या सगळ्या गोष्टी रुजत असतात आणि जर असंच जर चालू राहिलं तर येणाऱ्या काळामध्ये आपले रिअल हिरो आपण विसरू आणि हे असले बोगस स्मगलिंग करणारे हिरो आपल्या समोर राहतील. आम्ही ॲक्टिंगबद्दल कोणाच्याही टीका करत नाहीये, तर आम्ही स्क्रिप्टबद्दल आणि लोकांचा प्रतिसाद जो आहे तो कशाला असेल नेमका याबद्दल आपण चर्चा करतोय. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल, या व्हिडिओतलं विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.